धडगाव येथे आकांक्षित तालुका मुक्त करण्याची शासकीय अधिकाऱ्यांनी घेतली शपथ. संपूर्णता अभियानाचा धडगावात शुभारंभ. धडगाव तालुक्याला आकांक्षित यादीतून मुक्त करण्याची शपथ घेत धडगाव तालुक्यातील शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थित तहसील कार्यालय धडगाव येथे संपूर्णता अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. संपूर्णता अभियान हे 6 जुलै 2024 ते 30 सप्टेंबर 2024पर्यंत सुरू राहणार असून तालुकास्तरीय विविध विभागाचे रूपांतर, समायोजन आणि स्पर्धात्मक या त्रिसूत्री कार्यक्रम राबवून आकांक्षी तालुका कार्यक्रम राबविला जाणार आहे. भारत शासनाच्या नीती आयोग आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत शिक्षण, आरोग्य, ICDS, कृषी, मूलभूत सुविधा, सामाजिक विकास आदी क्षेत्रातील निर्देशांक उंचावण्यावर भर देण्यात येणार आहे. त्यापैकी पहिला तिमाहीत जन्मपूर्व काळजी ANC साठी नोंदणी केलेल्या गर्भवती महिलांची टक्केवारी, ब्लॉकमधील लक्षित लोकसंख्येच्या तुलनेत मधुमेहासाठी तपासणी आणि उच्च रक्तदाबासाठी तपासणी केलेल्या व्यक्तींची टक्केवारी वाढवणे, एकात्मिक बालविकास कार्यक्रमाअंतर्गत नियमितपणे पूरक पोषण आहार घेणाऱ्या गर्भवती महिलांची टक्केवारी वाढवणे, तालुक्यातील एकूण बचत गटाच्या तुलनेत रिव्हॉल्विंग फंड मिळालेल्या बचत गटांची टक्केवारी, माती नमुना संकलनाच्या उद्दिष्टाच्या तुलनेत तयार केलेल्या मृदा आरोग्य कार्डाची टक्केवारी इत्यादी महत्त्वाच्या सहा निर्देशकांचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्राधान्याने कार्यक्रमाची अंमलबजावणी 4 जुलै ते 30 सप्टेंबर या कालावधीत करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने पंचायत समिती धडगाव येथे संपूर्णता अभियान कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. अभियानाचे पोस्टर आणि सेल्फी पॉईंट हे आकर्षणाचे केंद्र होते. तसेच विभागातील कार्यक्रमांनी स्टॉल लावले. आरोग्य विभागाचे लाभार्थी यांनी तपासणी केली. तालुक्याच्या सर्वसमावेश कृती आराखडा तयार करून अंमलबजावणी करण्यात येणार आहे. प्रसंगी पंचायत समिती सभापती हिराबाई पराडके, गटविकास अधिकारी लालू पावरा, रमेश जायनाकर, नीती आयोग सहयोगी संस्था पिरामल फाउंडेशन, नीती आयोगाचे एस्पिरेशनल ब्लॉक फेलो हितेश सूर्यवंशी, तालुका आरोग्य अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, तालुका शिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, बालविकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, उमेद बचत गट या कार्यक्रमाला उपस्थित होते. अभियान शुभारंभ फीत कापून व प्रतिज्ञा फलकावर सही करून करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केंद्रप्रमुख खर्डे, प्रास्ताविक विस्तार अधिकारी किरण गावित आणि आभार प्रदर्शन केंद्रप्रमुख राजाराम वडवके यांनी केले. या कार्यक्रमात सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिक्षण विभागाकडून रॅली काढण्यात आली आणि या अभियानाचा संदेश देण्यात आला. SATPUDA NEWS VAHINI, Dhadgaon.